आता आमची जी तयारीचं सांगतो तुम्हाला की आम्ही प्रत्येक गावात म्हणजे सर्वप्रथम आम्ही गावं निवडले 123 गावं, जे मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. अगोदर मनोजदादांनी एक गाव निवडलं, ते गाव निवडत असताना ते अख्खं गाव म्हणजे सर्व जाती धर्माचे एकत्र केले. मग दुसरं गाव निवडलं, तिसरं, असे करत करत 123 गावांचं कडं त्यांनी केलं. तर त्या गावांनी मनोजदादांना साथ दिल्यामुळं मनोजदादांनी आता उद्यापासून 4 तारीख ते 8 तारीख प्रत्येक गावात जाऊन आशीर्वाद घेण्यासाठी दादा जाणार आहे आणि त्यांना आवाहन करणार आहे की सर्वांनी मुंबईला यायचं. आणि तसंच मनोजदादांनी सर्व समाज बांधवांना एक सांगितलेलं आहे की आपण आपल्या गावात वाड्या वस्त्यांमध्ये सगळ्यांनी मिटिंग घेऊन कोण कोण समाज बांधव येणार आहे, किती येणार आहे, गाड्यांचे नंबर काय, ते सर्व डिटेल आपल्याला आपले हेडक्वार्टर आंतरवाली आहे. स्वयंस्फूर्तीने सर्व समाज बांधव, आता मी आहे माझ्या गावात, मी काय म्हणतोय की मी चाललो बाबा, मी 20 तारखेला मुंबईला चाललो, तर चालायचं का? जसं आपण कुठे यात्रेला वगैरे चाललो तर आपण जसं पंढरीच्या पांडुरंगाला चाललो तर दिंडीत चाललो तर आपण अगोदर नाव देत असतो, तसं सर्वांची नावं घेतल्या जातात, मोबाईल नंबर, ते कोणतं वाहन आणणार आहे म्हणजे ते वाहन क्रमांक बी आणि त्याच्यात किती संख्या बसते, काय बसते, म्हणजे आपल्याला आपण जर चाललो समजा 2-2.5 कोटी, पण आपल्यासोबत ॲक्च्युअल वाहनं किती चालले, कारण आपल्याला रस्त्याने त्याचं पण नियोजन करायचं आहे. तर मनोजदादा 123 गावांचा आशीर्वाद घेण्यासाठी 4 तारीख ते 8 तारीख चाललेले परवापासून. आणि 3 तारखेला संभाजीनगरसह सर्व जे मराठवाड्यातले जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातल्या सेवकांना समन्वयक नाही, जे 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 या येऊ इच्छितात त्यांनी यायचं आहे. मनोजदादा काही रूपरेषा सांगणार आहे की आपल्याला 20 तारखेला जाण्यासाठी आपल्याला कसं नियोजन करायचं ते सांगणार आहे. मुंबईचे जे आयोजक आहेत, जे आयोजन करणारे, आम्ही मुंबईला आत्ताच दौरा बघून आलो, आझाद मैदान, BKC आणि शिवाजी पार्क. तर मुंबईचे जे आयोजक आहेत त्यांना दादांनी बोलवलं, कारण दादांचं काय, दादांना त्यांनी बोलवलं होतं, पण 2 दिवस ते मोडले असते आणि आपल्याकडं वेळ कमी आहे म्हणून त्या सर्व आयोजकांना उद्या बोलवलेलं आहे. तर उद्या सर्वांनी ज्यांना जे ह्या चॅनलच्या माध्यमातून जे ऐकतात त्यांना आवाहन करतो, उद्या सर्वांनी आंतरवालीला या आणि सर्व रुसवे फुगे सोडा. आणि मी कुठंतरी ऐकलं की मुंबईचे लोक धास्तावलेले आहे की मराठे 2-2.5 कोटी येणार आहे, तर आपण कृपया काळजी करू नका. आम्ही 2-2.5 कोटी आलो जरी तरी आम्ही आमची सोय लावलेली आहे. आमचे जे जे नातेवाईक मुंबईमध्ये राहतात त्या त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक बांधवांना एक जबाबदारी दिली की प्रत्येकाने 10-10 समाज बांधव आपल्या आपल्या घरात म्हणजे फक्त झोपण्याची सोय करायची. दिवसभर आपण सगळे आंदोलनस्थळी राहणार आहे.
आणि इतर जाती धर्माचा आम्हाला इतका अनुभव आला सर. 18 पगड जातीचे म्हणजे मुस्लिम बांधव वगैरे सर्व बांधव म्हणतात की आपका हम स्वागत करते, हम भी आपकी रहने की खाने की व्यवस्था करते, म्हणजे उत्स्फूर्तपणे सर्व येत आहेत. तर आमच्याकडून जोपर्यंत मनोजदादा आदेश देत नाही, मनोजदादा तसं देणार नाही. मनोजदादांना विश्वास आहे की तुम्ही 20 जानेवारीपर्यंत आरक्षण देणार आहे, आम्ही शांततेत येणार आहे. मुंबईकरांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही कृपया काळजी करू नका. मराठ्यांनी 58 मोर्चे शांततेत काढले, 58वा मोर्चा मुंबईतच काढला होता. तुम्ही बघितलं, कुठलाही गैरसोय आम्ही होऊ दिलेली नाही. तसंच आम्ही येणार आहे, शांततेत येणार आहे. कृपया कुणीही काळजी करू नका. ज्या रस्त्याने आम्ही जाणार आहे म्हणजे आंतरवालीहून निघाल्यापासून त्या रस्त्याने कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी 100% घेतल्या जात आहे. आमचे जवळजवळ 10 लाख स्वयंसेवक आहेत, म्हणजे जो व्यक्ती येतोय तो स्वयंसेवकाच्या भूमिकेत आहे. पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, तुम्हाला कुठलीही अडचण आम्ही होऊ देणार नाही. तुम्ही अत्यंत जसे आमच्या मोर्चांमध्ये सभांमध्ये तुम्ही शांत खुर्ची घेऊन बसतात त्या पद्धतीनं तुम्हाला वागणूक भेटेल. आमच्याकडून तुम्हाला कुठलीही गैरसोय होणार नाही. परवानग्याचं जे आहे ते मैदान ठरवायचं आणि परवानग्याचं, तर ते उद्या जे मुंबई आयोजक येत आहेत ना, त्या आयोजकांसोबत म्हणून दादा उद्या चर्चा करून उद्या दादा पत्रकार परिषदमध्ये सांगणार आहे. त्यामुळं आम्ही फक्त मुंबईला जाऊन आम्हाला फक्त की छोटे छोटे ग्राउंड असतील, ओपन स्पेसेस असतील किंवा मोठमोठाले हे असतात, हे समाज बांधव जे जे जिथं जिथं किती लोकसंख्या आपली मावू शकते ते बघण्यासाठी आम्हाला पाठवलं होतं. तेवढंच आम्ही काम केलं आणि आल्यावर आम्ही दादांना रिपोर्टिंग केली की दादा इथे इथं अशी व्यवस्था होऊ शकते.